मी सुभाष देशमुख बोलतो. आज महिला बचत गटाच्या मार्फत पाच दिवसापासून दिवस एक महिला उत्पादन केलेलं प्रदर्शन आहे. मी या निमित्तानं सर्व बचत गटाच्या महिलांचं मनापासून अभिनंदन करतो आणि स्वतःचा रोजगार स्वतः निर्माण करण्याच्या दृष्टीनं त्यांचे स्वतःचे प्रयत्न खूप चांगले आहेत. त्यांना प्रशासनाचं सुद्धा चांगलं सहकार्य आहे. पण सोलापूर जिल्ह्यातील तमाम नागरिकांना विनंती करतो, या पाच दिवसामध्ये आपण सोलापूरकरांनी या प्रदर्शनाला भेट दिली पाहिजे. या ठिकाणी महिलांनी जे उत्पादन केलेलं आहे, आपल्या परिवारामध्ये ज्याची आवश्यकता आहे ती आवश्यकता बघून आपण खरेदी करावं आणि या महिलांना प्रोत्साहन द्यावं. भविष्यात मला असं वाटतं की अशा वेगवेगळ्या भागामध्ये, या शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी जरी झालं असेल तर वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये असे प्रदर्शन भरवून या उत्पादन केलेल्या मालाला विक्रीची सोय सोलापूर सोशल फाउंडेशनतर्फे भविष्यामध्ये नक्की करू. पण आज सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी अशी विनंती. धन्यवाद.